तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चौसष्ट प्रकारचे वेगवेगळे जे डॉक्युमेंट आहेत ते आपल्याला कुठल्या संबंधित कार्यालयामध्ये मिळणार. तर मित्रांनो, काही वेळा आपल्याला कागदपत्रांची खूप गरज असते, परंतु आपल्याला जे पाहिजे आहे ते आपल्याला कळत नाही की कोणत्या ऑफिसमध्ये मिळणार. आपल्याला डायरेक्शन मिळत नाही की बाबा हा कागद आपण कुठनं मिळवू शकतो. तर आपण ठिकठिकाणी महासेवामध्ये जातो, काही काही पुढारी आहेत लोकांकडे जातो, तरी पण आपल्याला तो काय बरोबर हे सांगत नाही. तर आपल्याला काही वेळा मोजणी करण्याची गरज असते किंवा काही वेळा किंवा जमीन मोजणी किंवा जमीन खरेदी विक्री करण्याची आपल्याला गरज असते, परंतु जे डायरेक्शन आपल्याला मिळत नाही. तर तेच आपण चौसष्ट प्रकारचे जे वेगवेगळे जमिनीचे मूळ कागदपत्र आहेत ते आपल्याला कुठल्या कार्यालयातून भेटू शकते तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण माहिती कळून जाईल. आणि कोणाला जर पी डी एफ हवे असेल तर मी व्हॉट्सअपवरती तुम्हाला शेअर करू शकतो. माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही मला एस एम एस करू शकता, मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती पी डी एफ शेअर करू शकतो. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण तहसील ऑफिसमध्ये, तहसील कार्यालयामध्ये मिळणारे कागदपत्रे बघूया. तर प्रथमतः आपल्याकडे तीन रकाने आहेत, एक इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, एक मराठीमध्ये आणि संबंधित कार्यालय तिसऱ्या ह्याच्यामध्ये आहे, रकान्यामध्ये आहे. तर पहिला बघूया वर्ल्ड म्युटेशन. कागद प्रकार कुठला आहे, मराठीमध्ये फेरफार. तर फेरफार आपल्याला तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. दुसरा आहे सात बारा उतारा. सात बारा उतारा पण आपल्याला तहसीलदार कार्यालयामध्ये मिळणार आहे. आता जर आपल्याला ऑनलाईन पण झालेलं आहे तर ऑनलाईन पण तुम्हाला मिळू शकते. तिसरा आहे आठ उतारा, तर तहसील कार्यालयामध्ये हे पण मिळणार आहे. तर चौथा आहे कढई पत्रक. तर कढई पत्रक मित्र मित्रांनो हे पण तहसील ऑफिसमध्ये तुम्हाला मिळून जाईल. कढई पत्रकमध्ये माहिती मी माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कढई पत्रक म्हणजे काय, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि तुम्ही पूर्ण माहिती मिळवू शकता. हे पाचवा आहे कढई पत्रक हत्त नोंदणी रजिस्टर, तर हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. सहा सहावा नंबर आहे ते इनाम पत्रक. इनाम पत्रक मित्रांनो तुम्हाला हे पण तहसील ऑफिसमध्ये मिळणार आहे. सातवा आहे बर्थ डेथ रजिस्टर, जन्म मृत्यू दाखला, हा पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळून जाईल. आठवा जो आहे तो म्हणजेच I P ledger book, I P ledger book हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. नववा आहे ते बोट खात, बोट खात हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. दहावा आहे सूत रजिस्टर, ते पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. तर अकरा नंबर काय आहे मित्रांनो, खासरा पत्रक, हे पण तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये मिळणार आहे.
बारा नंबर आहे खासरा पाहणी पत्रक, हे पण तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. तेरा नंबर आहे जोड तक्ता अ, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. चौदा आहे कुळ रजिस्टर, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळून जाईल. पंधरा आहे ओल्ड फाळणी पत्रक, जुने फाळणी पत्रक, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये मिळून जाईल. सोळा आहे पेरेपत्रक, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामधून मिळून जाईल. सतरा नंबर रेकॉर्ड ऑफ राईट्स एकोणीसशे चोपन्न पासून ते एकोणीसशे पंचावन्न पर्यंत, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयात मिळून जाईल. अठरा आहे कोतवाल बुक, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामधून मिळून जाईल. एकोणीस आहे बंदोबस्त मिसळ, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामधून मिळून जाईल. वीस नंबर आहे वाजिबुल अर्ज, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयात मिळून जाईल. एकवीस नंबर आहे निस्तार पत्रक, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयामधून मिळून जाईल. बावीस नंबर आहे हक्क नोंदणी रजिस्टर, हे पण तुम्हाला तहसील कार्यालयात मिळून जाईल. तेवीस नंबर आहे गाव नकाशा, हा पण तुम्हाला तहसील कार्यालयामधून मिळून जाईल. हे मित्रांनो चोवीस आपल्याला तेवीस आपण हे बघितलेलं आहे कागदपत्रे, हे तहसील कार्यालयामध्ये मिळणार आहे. आता इथून पुढे जे बघणार आहे ते तुम्हाला उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय म्हणजे तुम्हाला मोजणी ऑफिसमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. तर चोवीस नंबर आहे टिपण नकाशा, हे तुम्हाला भूमी अभिलेखमधून मिळून जाईल. पंचवीस नंबर आहे गुणाकार बुक, हे पण भूमी अभिलेखमध्ये मिळून जाईल. सहावा आहे आकारपोड पत्रक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेखमधून मिळून जाईल. सत्तावीस नंबर आहे क जाप कमी जास्त पत्रक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयातून मिळून जाईल. अठ्ठावीस नंबर आहे आकारबंद वाडी, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. एकोणतीस नंबर आहे आकारबंद कन्सॉलिडेशन्स, तर हे पण भूमी अभिलेखमधून मिळून जाईल. तीस नंबर आहे मित्रांनो आकारबंद दशमान, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. एकतीस नंबर आहे आकारबंद एकर ऑब्लिक गुंठा, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. बत्तीस नंबर आहे कन्सॉलिडेशन स्कीम, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. तेहतीस नंबर आहे कन्सॉलिडेशन जबाब, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. चौतीस नंबर आहे शेत पुस्तक, हे पण भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. पस्तीस नंबर आहे शेत पुस्तक पुरवणी म्हणजे वसलेवार बुक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. छत्तीस नंबर आहे अधिकार अभिलेख जुना ताबे पावती, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. सदतीस नंबर आहे ताबे पावती, ते पण भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. तर अडतीस नंबर आहे कन्सॉलिडेशन स्कीम नऊ एक आणि नऊ दोन, हे पण भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल.
एकोणचाळीस नंबर कच्चा सूद, हे पण भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. चाळीस नंबर आहे शेतवार पुस्तक, हे पण भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. एक्केचाळीस आहे रिव्हिजन बुक, हे पण भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. बेचाळीस नंबर आहे फोडी टिपण बुक, हे पण भूमी अभिलेख कार्यालयात तुम्हाला मिळून जाईल. आता आपण त्रेचाळीस नंबरवर आलेलो आहे. त्रेचाळीस नंबर बघूया, पोट हिस्सा टिप्पण बुक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. चव्वेचाळीस वाजिबुल अर्ज, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. पंचेचाळीस आहे रिसर्वे आकारबंद, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. सेहेचाळीस नंबर आहे रिसर्वे गुणाकार बुक, भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. सत्तेचाळीस आहे पोट हिस्सा पत्रक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळेल. अठ्ठेचाळीस आहे बंदोबस्त मिसळ, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळेल. एकोणपन्नास आहे बंदोबस्त आकारबंद, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. पन्नास आहे निस्तार पत्रक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. एकावन्न आहे चौकशी नोंदवही, ते पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळून जाईल. बावन्न नंबर आहे प्रॉपर्टी कार्ड, प्रॉपर्टी कार्ड पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. त्रेपन्न नंबर आहे प्रॉ प्रॉपर्टी नोंदवही, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. चोपन्न नंबर आहे शेत पुस्तक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. पंचावन्न आहे वसलेवार पुस्तक, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. छप्पन आहे शहर सर्वेक्षण गाव धारिका, हे पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. आणि सत्तावन्न आहे ते नगर रचना योजना, ते पण तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात मिळणार आहे. आपण तहसील कार्यालयात जे मिळणारे कागदपत्रे आहेत ते बघितले, त्यानंतर बघितले भूमी अभिलेख कार्यालयात मिळणारे कागदपत्रे. आता बघणार आहे आपण city survey म्हणजे नागरी भूमापन मध्ये मिळणारे कागदपत्रे. म्हणजे भूमी अभिलेख कार्यालय असते हे गावामध्ये असते, रुरल एरियामध्ये, आणि जे नागरी भूमापन आहे ती सिटीमध्ये असते. बऱ्याच लोकांना याची माहिती नाही, तर तुम्ही तुम्हाला बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. रुरल आणि अर्बन, तर रुरलमध्ये तुम्हाला भूमी अभिलेख मिळ कार्यालय मिळून जाईल आणि अर्बनमध्ये असते ते नागरी भूमापन कार्यालय, city survey. तर अठ्ठावन्न बघूया चौकशी नोंदवही, तर city survey नागरी भूमापन. तर प्रॉपर्टी कार्ड तुम्हाला city survey ऑफिसमध्ये मिळून जाईल. साठ नंबर आहे ते प्रॉपर्टी रजिस्टर, प्रॉपर्टी नोंदवही, ते तुम्हाला नागरी भूमापन कार्यालयात मिळून जाईल. एकसष्ट आहे ते फील्ड बुक, शेत पुस्तक, हे पण तुम्हाला नागरी भूमापन या कार्यालयामध्ये मिळून जाईल. बासष्ट आहे ते वसलेवार पुस्तक, हे पण तुम्हाला city survey मिळून जाईल. त्रेसष्ट नंबर आहे ते शहर सर्वेक्षण गाव धारिका, हे पण तुम्हाला city survey नागरी भूमापन या ऑफिसमध्ये मिळून जाईल. चौसष्ट आहे टाउन प्लॅनिंग स्कीम नगर रचना योजना, हे पण तुम्हाला मित्रांनो city survey नागरी भूमापन या कार्यालयामधून मिळून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला मी बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. अजून पण याबद्दल तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला कच्चा सूत, शेत पुस्तक किंवा अजून काही तुम्हाला आकारबंद म्हणजे काय, आकारपोट पत्रक काय, इनामपत्रक काय याबद्दल जर माहिती हवी असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी त्याच्यावर तुम्हाला पूर्ण चौकशी करून चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. मी स्वतः मोजणी करतो त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो जास्तीत जास्त मित्रांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.